Card payment केलं.
हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. आणि आज थोडासा डे व्लॉग मी थोडासा शूट केलं. तर आज आम्ही चाललेलो इस्लामपूरला चाललो आहे. कशासाठी काय ते मी नंतर सांगते. तर इथं आम्हाला छान मंदिर भेटलं. तर मग आम्ही सगळ्यात पहिलं तर इथं मंदिरात दर्शन घ्यायचं ठरवलं. म्हणजे बाहेर तर बोर्ड होता स्वामी समर्थांचा मठ, तर त्यामुळं आम्ही आलो. पण आतमध्ये बघितलं तर हे शिवजींचं मंदिर होतं. म्हणजे बऱ्याचशाच मूर्ती होत्या आतमध्ये. तर खूप छान वाटलं. सुरुवातीलाच हे दर्शन झालं असं. तर हे बाहेरून असं मंदिर आहे. बाहेर इथं काहीतरी पूजा पण झाली असावी किंवा इथं बैठक वगैरे पण होते. तिथं बाहेर बऱ्याचशाच नोटीस वगैरे होत्या. आणि हे इथून मंदिराचं मेन आतमध्ये प्रवेशद्वार. आणि आतमध्ये आल्यानंतर अशी खाली कासवाची मूर्ती आहे. वरती मंदिराच्या गाभाऱ्यात गेल्यानंतर खूप छान असं थंड वातावरण होतं आणि खूप छान प्रसन्न वाटत होतं. हे पूर्ण असं मंदिर होतं. आणि इथंच गणपती बाप्पांची मूर्ती होती, शेजारीच दत्त महाराजांची मूर्ती होती. आणि विही इथं देवबाप्पांच्या पाया पडत होती. आणि इथं खालीच नंदीची प्रतिमा आहे. आणि इकडं बाजूलाच मारुतीची छोटीशी मूर्ती होती, पलीकडे देवीची मूर्ती होती. आणि असं आतमध्ये गेल्यानंतर शिवलिंग होतं, म्हणजे शिवपिंड होती इथं. आणि खूप छान असं आतमध्ये गेल्यानंतर पण दर्शन घेतलं मी. आणि हे जे छोटासा दरवाजा दिसतोय तर त्याच्या मागे पण अंबाबाईची मूर्ती होती आणि तिथं लॉक लावलेलं होतं. छोटंसं असं मंदिर होतं आतमध्ये. तर असं पूर्ण हे खूप सारं मोठं मंदिर होतं आणि दर्शन घेतल्यानंतर छान वाटलं. तर म्हटलं तुमच्यासोबत शेअर करायचं. तर पूर्ण जाताना आणि येताना प्रवासात काही व्हिडिओ बनवता नाही आला मला. फक्त मी हा मंदिरात गेल्यानंतरच जेवढा जमला तर तेवढा बनवला मी व्हिडिओ. तर आम्ही आज कशासाठी चाललो आहे तर हे बघून तर आयडिया आलीच असेल. तर आम्ही काल गेलो होतो मंगळसूत्र खरेदी करायला. तर जे माझं आधीचं मंगळसूत्र होतं तर ते चेनमध्ये होतं आणि आताचं जे आहे तर ते आम्ही फक्त छोट्याशा दोन वाट्या खालच्या घेतल्या काल. ह्या पाहू शकते तुम्ही, ह्या दोन वाट्या आणि हे असे टोटल 16 मणी घेतले. आणि हे असं धाग्यामध्ये, काळ्या धाग्यामध्ये जसं व्यवस्थित गाठून घेतलंय ते. आणि काल तिथं शॉपमध्ये वगैरे व्हिडिओ का नाही बनवू शकलो तर ही विही सोबतच होती आमच्या आणि आजकाल ही खूप त्रास देते, तर त्यामुळं तिथं काही व्हिडिओ वगैरे बनवता नाही आला. आणि मग आम्ही डायरेक्ट खरेदीच करून आलो. तर काल सोन्याचा रेट होता 60,000 रुपये, सॉरी 63,000 रुपये होता 24 कॅरेटचा आणि 59,400 असे काहीतरी होते 22 कॅरेटचा. तर आम्ही म्हणजे जे पण काही गोल्ड असतं आपलं तर ते 22 कॅरेटमध्येच असतं. तर हे टोटल 25,000पर्यंत ह्याचं बिल गेलं, मेकिंग चार्जेस वगैरे विथ. तर हे 3.5 ग्रॅमचं टोटल आहे, असे थोडंफार काहीतरी कमी जास्त असेल. आणि त्याच्याबरोबर परीसाठी पण तिच्या मावशीनी तिला गळ्यातलं छोटं पेंडंट आणलेलं.
तर छोटंसं हे पेंडेंट आणलेलं, तर तेही आम्ही गाठून घेतलं, कारण मग परीला आता घालण्यासाठी. तर हे एक मिनिट दाखवते. हे गणपती बाप्पांचं पेंडेंट आहे, तर खूप छान आहे. तर तेही तिला घालण्यासाठी यावं म्हणून मग हे पण काळ्या धाग्यामध्ये थोडंसं सध्या गाठवून घेतलं आहे, कारण डेली यूजसाठी घालता येईल म्हणून. आणि बाकी तर काही खरेदी केली नव्हती, कारण आम्ही लहान बाळाला घरी ठेवून गेलेलो, तर त्यामुळं जाऊन पटकन जाऊन पटकन आलो. आणि त्यामुळं आजकाल daily vlog पण बनवता येत नाही आहेत, कारण विही त्रास देते आणि छोट्या बाळाला पण घ्यावं लागतं, तर दोघींना घ्यावं लागते, त्यामुळं मग थोडंसं जास्तच हेक्टिक होते. आणि आज आहे 10 तारीख, तर आज बाळाला डोस पण देऊन आलो आहे आम्ही, दुसरा डोस. तर त्यामुळं तेही आता म्हणजे आज तर दुखत नाही आता तरी, पण संध्याकाळपर्यंत झोपते की नीट नाही काही माहीत नाही, कारण डोस दिल्यानंतर बाळ शक्यतो नीट झोपत नाही. तर मी शक्यतो नवीन नवीन विषयावरती व्हिडिओ बनवण्याचा नक्की ट्राय करेल. तर तुम्हाला माझे व्लॉग आवडत असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाकीचे व्हिडिओ पाहत राहा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.